तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण मशीनची काळजी कशी घ्यायची ते पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी कोणकोणते साहित्य लागतं ते पाहूया. त्यासाठी लागतो हा स्क्रूड्रायव्हर. हा स्क्रूड्रायव्हर कशासाठी लागतो? मशीनचे जे पार्ट खोलायचे आहेत तिथे स्क्रू असतात, ते स्क्रू खोलण्यासाठी हा स्क्रूड्रायव्हर लागतो आपल्याला. त्याच्यानंतर लागतं ब्रश. हा खराब ब्रश आहे, वापरलेला आहे. हा ब्रश आपल्याला मशीन खोलल्यानंतर जे पार्ट आहे ते पार्टची धूळ काढण्यासाठी हा ब्रश लागतो आपल्याला. नंतर ऑइल, हे ऑइल मशीनचंच ऑइल आहे. हे ऑइल जे पार्ट काढले आपण त्या पार्टमध्ये प्रत्येक पार्टमध्ये ऑइल कुठे कुठे सोडायचं ते मी दाखवतेच. त्यासाठी हे ऑइल लागतं. हे कोणतंही ऑइल नाही वापरायचं, ते आपल्याला मशीनचंच ऑइल वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे कापड, पार्ट काढल्यानंतर कापड कशासाठी लागतं? पार्ट पुसण्यासाठी हे कापड लागतं. आणि एक आपल्याला सुई लागते. ते मशीनचे गट्टू वगैरे खोलले की तिथे कचरा असतो, तो कचरा निघत नाही, तो कचरा काढण्यासाठी आपल्याला ही सुई लागते. मशीनची काळजी घ्यायची म्हणजे नेमकं काय करायचं हे पहा. शिलाई नीट नसेल येत तर काय करायचं, हा स्क्रू खोलायचा, याच्यामध्ये ही स्प्रिंग असते, ही स्प्रिंग बाहेर काढायची. त्याच्यानंतर ह्या दोन चकत्या असतात त्या काढायच्या. त्याच्यामध्ये काही धागा वगैरे जर अडकला नाही ना, काही कचरा अडकला नाही ना, ते पाहून घ्यायचं. हे सगळ्या ओपन करायच्या. त्याच्यानंतर हे काढून घ्यायचं हेड. हे पहा, इथं स्कोर असतो, हे खोलून घ्यायचं असं. हे खोललं, हे बाहेर काढायचं. त्याच्यानंतर हे स्प्रिंग असतात, ह्याच्यामध्ये काही कचरा नाही ना ते बघून घ्यायचं. इथे तर काही कचरा नाही ना. हे एक असं ब्रशने सगळं क्लीन करून घ्यायचं. हे पहा, केवढी धूळ आहे त्याला, हे सगळं काढायचं. त्याच्यानंतर हे व्यवस्थित पुसून घ्यायचं कापडाने. ह्या पुसल्या नंतर ह्याला पण किती धूळ आहे, हे पण व्यवस्थित पुसून घ्यायचं. हे पुसलं. आता हे सर्व साहित्य जागच्या जागी लावून घ्यायचं. ते पहा कसं लावायचं, हे लावून घ्यायचं. हे असं जागच्या जागी लावून घ्यायचं.
चकते आहेत, ह्या चकत्या फुगीर बाजू आहे, ही फुगीर बाजूच्या साईडला फुगीर बाजू अशी आली पाहिजे. ह्या दोन एकमेकावर ठेवायच्या, इथे लावून घ्यायच्या व्यवस्थित. त्याच्यानंतर ही कॅप लावायची, ही खाच असते ह्याला, ह्या खाचेमध्ये ही बरोबर गेली पाहिजे. गेली. नंतर ही स्प्रिंग आहे, स्प्रिंग अशी लावायची. नंतर हा स्क्रूने टाईट करायची. पहिली ही चकती लावली, त्याच्यानंतर स्प्रिंग लावली, मग स्क्रू लावला, हे टाईट केलं. पहिली प्लेट बाहेर काढायची, त्याच्यानंतर हा दाब आहे तो वरती घ्यायचा, खोलून घ्यायचा. हा दाब साईडला काढून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे दोन स्क्रू असतात, हे दोन स्क्रू खोलायचे. हा स्क्रू खोलला, हे दोन स्क्रू काढून घेतले. त्याच्यानंतर ही प्लेट काढायची बाहेर. त्यानंतर मग ह्याच्या खाली कचरा आहे, हे पहा ह्याच्या खाली खूप कचरा आहे, तो ह्या ब्रशने सगळा क्लीन करून घ्यायचा, निघत नाही, सुईने काढायचा. त्याच्यासाठी हा सुईचा वापर करायचा. हे पहा किती जाड बसले हा कचरा, हे बघा असं हे निघत नाही ब्रशने, त्याच्यामुळे सुई घ्यायची, सुईचा वापर करायचा आणि सुईने हा कचरा काढून घ्यायचा. ही दातेरी आहे, ही दातेरी पूर्ण अशी साफ करून घ्यायची सुईच्या मदतीने, सगळा हा कचरा काढून घ्यायचा. हे ब्रशच्या मदतीने सर्व साफ करून घेतलं. हे प्लेट वगैरे अशा व्यवस्थित पुसून घ्यायच्या, जागच्या जागी लावून घ्यायचं सगळं. ही प्लेट लावून घेतली, हा दाब लावून घेतला, त्याच्यानंतर ही प्लेट लावायची. आता पुढचे पहा, आता ही मशीन उचलायची, वरती घ्यायची, बाहेर काढायची पूर्ण.
त्यानंतर हा गट्टू खोलायचा. पहिली डब्बी बॉबिन केस काढून घ्यायची बाहेर, ही काढून घ्यायची. त्याच्यानंतर हा गट्टू खोलायचा, हा बाहेर काढून घ्यायचा. इथे दोन स्क्रू असतात त्याला, हे स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने स्क्रू काढून घ्यायचे बाहेर. हे पहा, हे काढून घ्यायचे. हा गट्टू काढायचा बाहेर. ह्याच्यामध्ये काही कचरा अडकला आहे का ते बघून घ्यायचं. त्यानंतर इथे एक स्क्रू असतो, हा पण खोलून घ्यायचा. हा स्क्रू काढून घ्यायचा. हे पहा, हे निघालं बाहेर. याच्या आतमध्ये धूळ आहे, ती ब्रशच्या मदतीने हे सगळं काढून घ्यायचं. हे पण बाहेर काढायचं. हे पहा, सगळं व्यवस्थित हे पुसून घ्यायचं. इथे धागे अडकलेले असतात, दोरा याच्यामध्ये असा दोरा अडकलेला असतो, तो सुईच्या मदतीने काढून घ्यायचा. ह्याच्यामध्ये दोरा अडकला तरी पण मशीनची शिलाई नीट येत नाही, अशी मणी मणी आल्यासारखी शिलाई येते. हे पूर्ण हा दोरा अडकलेला असेल तो काढून घ्यायचा. असं असं पूर्ण हे सगळं क्लीन करायचं. हे पहा किती कचरा आहे. हे पहा, आता हे पण क्लीन करून घेऊया. याच्या आतमध्ये पण घाण असते, हे सुईच्या मदतीने हे सगळं क्लीन करून घेऊया. हे पहा, इथे पण असा कचरा अडकलेला असतो. मग आता हे सर्व साफ केलं, पुसून वगैरे सर्व साफ करून घेतलं. आता ते जागच्या जागी कसं लावायचं, पहिलं हे एक हे घेतलं, ह्याच्यामध्ये हे टाकलं, दोन हे बसलं. त्याच्यावर पुन्हा इथे याला खाचे दिलेत, हे दोन, ह्या खाचेत ही पट्टी बरोबर बसवायची अशी, ह्याला खाचे आहेत बसले. त्याच्यानंतर मग हे घ्यायचं, इथे स्क्रू याच्यामध्ये असं पकडायचं, ह्या खाचेमध्ये हे पकडून धरायचं असं, आणि मग हा स्क्रू लावून घ्यायचा. हा स्क्रू इथे लावून घ्यायचा.
हे पहा, स्क्रू लावून घेतलं. व्यवस्थित स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने टाईट करून घ्यायचं. टाईट केलं, आता याला ऑइलिंग करायचं. हे जे पार्ट काढलेत आपण तिथं असं ऑइल सोडायचं. इथं ऑइलिंग करून घ्यायचं. ऑइलिंग केलं, आता हे लावून घ्यायचं. हे आता काढलेली डब्बी ही सगळं व्यवस्थित लावून झाले. आता ही बॉबिन केस घ्यायची. बॉबिन ही बरोबर लागली का बघायचं. ह्याला लावून घ्यायची. खटकने आवाज येतो, ही लागली बरोबर. ही पहा, ही लागली. आता हे पार्ट बघा, हे सर्व साफ करून घ्या ब्रशच्या मदतीने. इथं कुठं धूळ आहे का, कचरा आहे का, हे सगळं क्लीन करून घ्यायचं. जिथे जिथे कचरा असेल तो सगळा ब्रशच्या मदतीने साफ करून घ्यायचा. हे झालं, झालं नाही. आता याला ऑइल सोडायचं. ऑइल पाहिजे, जेवढे पार्ट हलतात तेवढे सगळ्या ठिकाणी ऑइल सोडायचं. इथे इथे असे जेवढे पार्ट हलतात, स्क्रू आहेत त्यांना स्क्रू दिसतात आपल्याला, त्या स्क्रूंच्या इथे प्रत्येक पार्टला ऑइल सोडायचं. इथे असं हलवून बघायचं. इथे सर्व ठिकाणी असे ऑइल सोडून घ्यायचं. जे जे पार्ट जॉईंट दिसतात तिथे सर्व ठिकाणी हे ऑइल सोडून घ्यायचं. असं अशी 15 दिवसातून महिन्यातून अशी MachineServicing करायची. ऑइल वगैरे सोडायचं त्याला, अशी उभी करायची मशीन. त्याच्यानंतर इथं पण ऑइल सोडायचं. हे काढून घ्यायचं.
हे चाक आहे, चाकाच्या इथे एक पट्टी, हे पण काढून घ्यायचं. इथं काही कचरा अडकला आहे का तो आधी काढून घ्यायचा, साफ करायचं सगळं हे. त्यानंतर हे असं हे करून घ्यायचं. इथं पण ऑइल सोडायचं, चाकाच्या इथं पण सोडायचं. बस, हे पुसून जागच्या जागी लावून घ्यायची. मशीनची काळजी कशी घ्यायची, ती कशी सर्व्हिसिंग करायचं ते पाहिलं आपण. मशीन ऑइलिंग झाली, इथं पूर्ण ऑइलिंग झालं की मशीन लगेच लावून न घेता ती 10-15 मिनटं दुसऱ्या कापडावर ठेवायची, कारण ते ऑइल सोडलेलं असतं ते सगळं खाली नितळतं, त्याच्यामुळे जरा 10-15 मिनटं कापडावरच ठेवायची. तर या मशीनला 16 नंबरची, 16 किंवा 18 नंबरची चपटी सुई लावायची. सुई कशी लावायची पहा, पहिले हे लूज केलं, त्याच्यानंतर सुई याच्यामध्ये घातली, ते खाच असते, त्या खाचेत सुई घालायची, वरपर्यंत पूर्ण टच करायची. टच होते का बघायचं, पूर्ण झाली टच, आता हे टाईट करायची. आता हे टाईट झाली, बरोबर लागली का बघायची, फिरून चाक फिरून बघायचं, बरोबर आहे, व्यवस्थित लागली. ही बॉबिन केस बघायची, ही बरोबर आहे का, दोरा ताणून बघायचा असा, बरोबर आहे. टाईट आला तर दोरा व्यवस्थित येणार नाही, मने मने येतील, किंवा लूज असला तरी पण मने मने येतील. प्रॉब्लेम असेल तर हा स्क्रू, इथं स्क्रू दिला आहे, ह्याच्याने हा थोडासा असं लूज करून घ्यायचा आणि ओढून बघायचा दोरा. आता बरोबर आहे आपला दोरा, मगाशी टाईट येत होता थोडा, आता बरोबर आहे. तर लावून घ्यायचा. लागली, आवाज येतो, आता बरोबर लागली. पट्टी लावून घ्यायची. त्याच्यानंतर डायरेक्ट चांगल्या कापडावर न वापरता आता आपण दोरा लावला आहे, तो व्यवस्थित लागलाय का, शिलाई चांगली येते का बघून घ्यायचं. साधं कापड घ्यायचं, डायरेक्ट चांगल्या कापडावर नाही घ्यायचं शिलाई करायला. हे साधं कापड आहे. हे बघा, ही आपली शिलाई चांगली येते. ओके, दोन्ही बाजूने बघा चांगली येते शिलाई. हे ऑइल जे आहे ते हे साध्या कापडाला लागून जातं, चांगल्या कापडाला खराब होत नाही कापड. हे पहा किती छान आले शिलाई, अशी यायला पाहिजे. कोणत्याही बाजूने शिलाई लूज नाही किंवा मणे नाही आले, व्यवस्थित आली, अशी आली पाहिजे. तर आज आपण आजच्या भागामध्ये आपण मशीनची काळजी कशी घ्यायची आणि ती कशी वापरायची ते पाहिलेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.